नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता बाभळी, सत्यादा आणि सर्व गाव कबीरला घरी आणण्यासाठी कबीरकडे गेलेलं असतं. मात्र कबीर घरी यायला नाही म्हणत असतो. पण आता गुंजाची आई बाभळी लगेच आपल्या जावयाच्या पाया पडायला लागते. आता मात्र कबीरला गुंजाच्या आईला नाही म्हणता येत नाही, कारण आता त्या डायरेक्ट कबीरच्या पाया पडत असतात. तेव्हा कबीर म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी घरी यायला तयार आहे, पण प्लीज तुम्ही माझ्या पाया पडू नका. मग आता बाबळीला तर खूपच आनंद झालेला असतो, कारण आपला शहरातला जावई आपल्या घरी येणार असतो. काय करू आणि काय नको असे तिला झालेले असते. पण मात्र कबीर गुंजाकडे खूपच रागाने बघत असतो. त्याला जे काही काम करायचं असतं ते बाजूला सोडून हे लोक दुसरंच काहीतरी करत असतात. मग आता सर्वांच्या आग्रहाखातर कबीर आता बाबळीच्या घरी निघालेला असतो. मग आता गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून कबीरची डायरेक्ट मिरवणूकच काढलेली असते. वाजत गाजत नाचत आता कबीरला घरी चालवले असते. कबीरला डोक्यावरती उचलून घेऊन आता सासूरवाडीत आणलेले असते. आता सासूरवाडीत आल्यानंतर कबीरचे दारात पाय धुवून औक्षण केले जाते. कबीर मात्र हे सगळं शांतपणे बघत असतो. तेव्हा आता बाबळी दोघांचीही दारात उभी राहून दृष्टी काढते आणि म्हणते, बाई गावातली कुणाचीही दृष्ट नको लागायला माझ्या पोरीला आणि जावयाला. ते दोघेही सत्यादा आणि बाबळी खूपच खुश असतात, कारण आता गुंजा त्यांची लेक आणि कबीर त्यांचा जावई आणि तो त्यांच्या घरी आलेला असतो. त्यामुळे ते सर्वजण खूपच खुश झालेले असतात. मात्र इथे कबीरचे आणखीन टेन्शन वाढलेले असते. तेवढ्यात घरातून कडूआजी म्हणते, हा कोण आहे आता, हा कशाला आला येथे? तेव्हा सत्यादा बोलतो, अगं म्हातारे असं काय करते, आपला जावई हाय तो, विसरली की काय जावयाला? ते पण ध्यानात नाही राहिलं बाई, अवघड आहे या म्हातारीचं, कसं होणार आहे कुणास ठाऊक. तेव्हा आता जावई म्हटल्यानंतर ती कबीरकडे एकटक बघू लागते आणि मागचं काही आठवण्याचा प्रयत्न करत असते, डोक्याला हात लावते. इथे मात्र कबीरला खूपच टेन्शन आलेले असते, कारण कडूआजीला त्यांची सर्व हकीकत माहिती असते आणि आता जर कडूआजीला सर्व काही आठवले तर खूप अवघड होऊन जाईल. आपण सांगण्याआधी कडूआजीची स्मृती परत यायला नको, असे आता तो मनाशीच बोलत असतो. तर इथे आता कडूआजी डोक्याला हात लावून जोर देऊन आठवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा सत्यादा बोलतोय, म्हातारे राहू दे, तुझी स्मृती परत येऊ शकत नाही आणि तुला तर काही आठवत नाही, त्यामुळे प्लीज राहू दे, काही आठवण्याची गरज नाही. जावई एवढं सांगितलं ना मग गप्प बैस. मग आता कबीरला आतमध्ये घरात तिथे बसायला दिले जाते आणि तो आता तिथे बसतो. तेव्हा बाबळी बोलते, आज आपले जावई घरी आलेत ना सत्यादा, मग मी ना काहीतरी गोडाधोडाचं करते.
तेव्हा आता कबीर आतमध्ये बसलेला असतो आणि तो मनाशीच विचार करत असतो, मी गुंजाला इथे घेऊन आलोय खरं, परंतु या संधीचा फायदा मी घेऊ शकेल का? मी इथे सांगू शकेल का एवढ्या गावासमोर की मी गुंजाला बायको म्हणून स्वीकारलेलं नाही आणि मी तिला आता इथंच कायमचं सोडून जाणार आहे आणि माझं दुसरं लग्न झालं आहे. हे सांगितल्यानंतर इथे काय होईल याचा मी विचारसुद्धा करू शकत नाही. पण काय करणार, काहीही करून सत्यादाला मला हे सांगावंच लागेल. मला मृण्मयीला न्याय द्यायचा आहे, कारण तिने माझ्याकडून प्रॉमिस घेतलेला आहे. जेव्हा मी डोंगरवाडीवरून परत जाईल तेव्हा मी पूर्णपणे तिचा होणार आहे. पण काय करू, कसं काय सांगू, मला काही सुचत नाही आहे. आणि त्यात सरकारची मध्यस्थी, त्यातही बोलायचे. जर आधी बोललो तर सत्यादा मध्यस्थी करून घेणार नाही आणि जर नंतर बोललो आणि त्याने जर पोलिसात जाण्याचा निर्णय घेतला तर काय करू? मी कधी सांगू सत्यादाला? मला काहीच सुचत नाही, असे आता कबीर मनाशीच बोलत असतो आणि तेवढ्यात सत्यादा तिथे येतो. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघा सत्यजित, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आता मात्र गुंजा खूप घाबरून गेलेली असते, कारण तिची आई खूपच आनंदलेली असते आणि आता जर साहेबांनी लगेच सांगितलं तर खूपच अवघड होईल. तेव्हा लगेच ती म्हणत असते, साहेबा तुम्ही जरा वेळ बसा ना. तेव्हा सत्यादा बोलतो, हो जावई बाप्पू, काय घाई आहे, सरकारच्या बाजूने आलात ना, मध्यस्थी होणारच आहे, आपण नंतर बोलणारच आहोत. आधी आम्हाला पुण्य करू द्या, जावयाचं काम करू द्या, सर्व काही लाड करू द्या. तेव्हा कबीर म्हणतो, नाही, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचे मी म्हणतोय ना. मात्र आता गुंजा कबीरला अडवत असते हे सांगण्यापासून. नंतर इथे मायाचा खबरी अंगद याने सगळं काही पाहिलेलं असतं, कारण गाववाल्यांनी कशी कबीरची मिरवणूक काढली, वाजत गाजत त्याला इथे घरी आणलेलं असतं, हे सर्व त्यांनी पाहिलेलं असतं, पण त्याला नेमकं काय आहे हे कळालेलं नसतं. तेव्हा आता त्याने पुन्हा मायाला कॉल केलेला असतो आणि त्याने मायाला सांगितलेले असते की इथे कबीर सरपोतदारची मिरवणूक निघालेली आहे, सर्व गाववाले वाजत गाजत त्याला घरी घेऊन आलेले आहे. नेमकं काय आहे हे मला अजून समजलेलं नाही, मी तुम्हाला जसे माहिती मिळेल तसे फोन करत जाईन. तेव्हा माया म्हणते, ठीक आहे ठीक आहे, पण सगळी माहिती मला चोख पुरवत जा आणि नीट लक्ष देऊन राहत जा बरं का, सांगून ठेवते. जर काही चूक झाली ना तर तुला खूप महागात पडेल अंगद, सांगून ठेवते. मी तुला पैसे देणार आहे, हवे तेवढे पैसे घे, परंतु मला त्या कबीरची सर्व माहिती मिळाली पाहिजे चोख. तेव्हा आता अंगद म्हणतो, ठीक आहे मॅडम, मी फोन करतो आणि तो फोन बंद करतो. तेव्हा माया म्हणते, हे बघ कबीर, तू नेमकं तिथे सरकारच्या कामासाठी गेलाय का या गाववाल्यांच्या कामासाठी गेलाय, मला ना कळतच नाही. ही तुझी मिरवणूक का काढतायत हे लोक आणि त्यात त्या गुंजाला घेऊन गेलाय, मला ना नक्की काहीतरी फॉल्ट दिसतो यात. बघ कबीर, आता तुझं सत्य लवकरच समोर येणार आहे आणि मग ही माया तुला सोडणार नाही. जर माझ्या मृण्मयीला तू फसवलेलं असेल ना तर बघ, तुला सोडणार नाही आणि माझं नाव माया लावणार नाही. अशी आहे मी माया. जर सर्वेशसारखा हा कबीरही डोंगरवाडीला जाऊन फसला असेल तर? नाही ना, नाही नाही, माझ्या मृण्मयीचं आयुष्य असं मी बर्बाद होऊ देऊ शकत नाही. त्यामुळेच मी अंगदला तिथे पाठवलंय आणि तो मला चोख खबरी देत आहे. इथे मृण्मयी घरात बसलेली असते. तिला सारखं सारखं तिच्या मम्माचं बोलणं आठवत असतं. त्या गुंजावरती विश्वास ठेवू नको, तुझा बाबाही एक दिवस डोंगरवाडीला गेला होता आणि तिथून पुढे माझ्या आयुष्याचं वाटोळं झालेलं आहे. आता मात्र मृण्मयीला सारखं सारखं ते गुंजाच्या रूममध्ये मंगळसूत्र सापडलेलं असतं ना, ते आठवत असतं. आणि त्यानंतर कबीरने तिला सांगितलेलं असतं की गुंजाचं आणि त्याचं डोंगरवाडीत लग्न झालेलं आहे. ही कबीरने मस्करी केलेली असते, परंतु आता तिचा मात्र त्यावर विश्वास बसायला लागलेला असतो. आणि नंतर हरतालिकेच्या वेळेस गुंजाने कसे नवरोबाचे गाणे कबीरकडे बघून गायलेले असते, हेही आता तिला शंकात वाटायला लागलेले असते. आणि त्यानंतर शेवटी कबीर आणि मृण्मयीचं ज्यावेळेस लग्न झालेलं असतं त्यावेळेस उखाणा घ्यायच्या वेळेससुद्धा तिने कबीरचे नाव मध्ये घातलेले असते. त्यामुळे आता तर तिची पक्की खात्रीच झालेली असते. तेव्हा लगेच मधू आणि वहिनी तिथे येतात आणि म्हणतात, गेल्या माया वहिनी, खूप काही बोलल्या का गं त्या तुला? तेव्हा मृण्मयी म्हणते, नाही, ती फक्त माझ्या आवडतीची मिठाई घेऊन आली होती. वहिनी म्हणतात, खूप बडबड करतात ना त्या, येतात आणि काय बाय बोलून जातात कबीरविषयी, पण तुझ्या मनात तसं नाही आहे ना कबीरविषयी? तेव्हा आता मृण्मयी शांत बसलेली असते. मग मधू म्हणते, मृण्मयी तुझा कबीरवरती काही संशय आहे का, बोल ना. तेव्हा मृण्मयी म्हणते, पण असं मंगळसूत्र सापडणं मला ना जरा विचित्र वाटते, मला करमत नाही आणि गेल्यापासून तर कबीरने एक कॉलसुद्धा केला नाही आहे मला. तू त्याचं नक्की माझ्यावरती प्रेम असेल ना? तेव्हा मधू म्हणते, अगं मृण्मयी असं काय बोलतेस तू, तू कबीरला लहानपणापासून ओळखते ना, मग त्याचं तुझ्यावरती खरंच प्रेम आहे. पण तुला खरं सांगू का, त्याला कामाला जास्त महत्त्वाचं असतं त्याच्यासाठी. तो कुठेही जायचं असलं ना बाकीच्यांचा विचार करत नाही, आधी त्याचं काम महत्त्वाचं असतं. त्यामुळे तो सरकारची मध्यस्थी करण्यासाठी गेला आहे ना, येईल तो, लवकरच येईल बघ. आपण करू नाही तर त्याला कॉल, अजून तो तिथे पोहोचलाय ना आत्ताच, मग आपण नंतर कॉल करून त्याला विचारू. आपली गुंजा ती तर तुला बहीण मानते, तू तिला ओळखत नाही का? किती चांगली आहे, किती काय काय केले तिने आपल्या घरासाठी, आणि मग असं कसं बोलू शकते तू? आपली गुंजा खरंच खूप चांगली आहे, लक्ष्मीच्या रूपाने आली होती तू इथे. ती जेव्हापासून आली ना तेव्हापासून खरंच खूप चांगलं झालंय. मग आता मधू आणि वहिनी मृण्मयीची समजूत काढत असतात. त्यानंतर इथे कबीर त्या घरातून बाहेर आलेला असतो आणि विचार करत उभा असतो. तेव्हा पाठीमागून गुंजा येते आणि लगेच ती म्हणते, साहेबा तुम्हाला इथे बरं वाटत नसेल ना, एवढीशी झोपडी माझ्या घरची आणि तुम्हाला अशी झोपडीत राहण्याची सवय पण नाही. तेव्हा आता मात्र कबीर खूपच भडकतो आणि म्हणतो, मी काय इथे सासूरवाडीत मजा करायला आलोय का? काय चाललंय गुंजा हे?
तुला माहिती आहे ना, आपण संधीचा फायदा घेऊन इथे सर्व सत्य सांगायला आलोय, मग तरीही तू त्यांच्याबरोबर सामील होतीस आणि तुला काही सांगता येत नाहीये का? जेव्हापासून माझ्या आयुष्यात आली ना तेव्हापासून ना माझी साडेसाती सुरू झाली, सारखी माझ्या मागे लागलेली असते. तुला सोडण्याचा प्रयत्न केला ना तरी नियती तुला माझ्याजवळच घेऊन येते. काय करू मी आता? तेव्हा लगेच गुंजा म्हणते, हो का, कसं सांगू मी? सांगा ना तुम्ही, कसं सांगू? त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कसा डावलू मी? कसं सांगणार आहे अख्ख्या गावासमोर? इथे सांगितल्यानंतर काय होईल तुम्ही याची कल्पनासुद्धा करू शकत नाही साहेबा. त्यामुळे आत्ता सध्या शांत व्हा. सत्यादाही खूप पेटलेला आहे, तो तर डायरेक्ट बंदुकी आणि गोळ्या मारण्याच्याच भाषा करतोय. त्यामुळे प्लीज साहेबा, आत्ता काही सांगू नका. थोडे दिवस वातावरण शांत होऊ द्या, मग आपण ठरवू काय सांगायचं ते. कबीर म्हणतो, इथे मी जास्त वेळ वाट नाही बघू शकत. मी मृण्मयीला फसून आलोय, तिला धोका दिलाय मी आणि तिने माझ्याकडून प्रॉमिस घेतलेला आहे. मी हे सगळं काही संपवून तिच्याबरोबर नवीन आयुष्याची सुरुवात करणार आहे. त्यामुळे मला हे सगळं संपवायचं आहे गुंजा. आता माझ्या मनात मी काहीही ठेवू नाही शकत, बाद झाले. तेव्हा आता कबीर हा गुंजाकडे बघत असतो. आता मात्र त्या दोघांनाही खूप टेन्शन आलेले असते, कारण इथे अख्खं गाव त्याला जावई म्हणून त्याचा पाहुणचार करत असतं आणि अशा अवस्थेत आता ते कसे सांगणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा.